Rashtraya Swaha.
नमस्कार, मी sharad ponkshe. Rashtraya Swahaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. असत्यमेव जयते याचा पुढचा भाग. काश्मीर स्वर्ग, हिंदूंचं स्थान, बहुसंख्य हिंदूंचं एक अत्यंत सुंदर पवित्र धार्मिक स्थळ. hindu बौद्ध अत्यंत गुण्यागोविंदानं इथे हजारो वर्ष नांदले राहिले. या काश्मीरचा इस्लामिक आतंकवाद्यांनी, इस्लामिक आक्रमकांनी आणि हे तथाकथित म्हणवले जाणाऱ्या सुफींनी नरक बनवला. त्याची अत्यंत लॉजिकल पुराव्यासकट उदाहरणं देऊन जोगांनी या पुस्तकामध्ये लिहिलेली आहेत. हे सगळं वाचताना डोळ्यामध्ये अश्रू येतात, भयानक त्रास होतो, वेदना होतात. पण हिंदूंना ह्याची काही पडलेली नाही आहे, कारण हिंदूंना हे सगळं खोटं वाटतं, ह्यांचा आमचा विश्वासच बसत नाही. तरी माझा हा प्रयत्न आहे. मित्रांनो, एक विनंती आहे, माझं हे चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि ना प्रत्येक हे सगळे व्हिडिओ तुमचे जितके जिथे म्हणून व्हॉट्सॲप ग्रुप्स आहेत या सगळ्यावर जास्तीत जास्त शेअर करा. हे एक अत्यंत भयानक सत्य हिंदूंच्या इतिहासाबद्दल जे खेळ खेळले गेलेत, जे अमानुष खेळ, त्याचं हे भयानक सत्य आहे. हे पडलं आपलं कळलं पाहिजे आपल्याला. भविष्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे हे जर ठरवायचं असेल तर भूतकाळ कळला पाहिजे. म्हणून हा माझा एक प्रयत्न आहे. काश्मीरमधलं धर्मांतरण, काश्मीर हे संपूर्ण हिंदूंचं, संपूर्ण मुसलमानांचं कसं झालं, अगदी थोडक्यात डिटेलमध्ये सगळं तुम्हाला वाचायचं असेल तर हे पुस्तक तुम्हाला पूर्ण वाचावं लागेल. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद सुरू होण्याआधी काश्मीरमध्ये hindu आणि मुसलमान कसे गुण्यागोविंदाने राहत होते याचे गोडवे हे डावे गातात. काश्मीरमध्ये सुफींनी केलेल्या रक्तपात आणि अत्याचाराच्या भयानक तांडवांमुळे तिथून हिंदूंनी मोठ्या प्रमाणामध्ये स्थलांतर केलं आणि काश्मीरमध्ये hindu अल्पसंख्य झाले. प्राचीन काळापासून काश्मीर हे hindu धर्म आणि संस्कृतीचं अत्यंत महत्त्वाचं केंद्र होतं. आयरिश इतिहासकार जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन लिहितो, आता त्यांनी इंग्लिशमध्ये लिहिले, मी प्रयत्न करतो, माझं इंग्लिश चांगलं नाही आहे. For upwards of two thousand years, काय म्हणतो, for upwards of two thousand years Kashmir has been the home of Sanskriti learning and from this small valley have issued masterpieces of history, poetry, romance, fable and philosophy.
Kashmiris are justly proud of the literal glories of their land. For centuries, Kashmir was the house of the greatest Sanskrit scholars and at least one great Indian religion of uh, Shaivism has found some of its most eloquent teachers on the banks of the Vitasta. Some of the greatest Sanskrit scholars and the poets were born and wrote in the valley, and from it has issued in Sanskrit language and world famous collection of folklore Panchatantra. आठव्या शतकामध्ये अरबांनी काश्मीरवर आक्रमण केलं असता काश्मीरचा राजा ललितादित्य यानं त्यांना पराभूत केलं. त्यानंतर चौदाव्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत काश्मीरमध्ये hindu आणि बौद्ध एकमेकांबरोबर अतिशय गुण्यागोविंदानं नांदत होते. या काळामध्ये काश्मीर हा खरोखरच एक सुंदर, खुला, प्रगतिशील, शांतिप्रिय आणि उदार मतवादी समाज, ज्याच्यामध्ये स्त्रियांना समान अधिकार आणि संपूर्ण स्वातंत्र्य होतं. चौदाव्या शतकामध्ये काश्मीरवर तुर्कांचे आक्रमण पुन्हा सुरू झाली आणि तिथली शांतता जी भंग झाली ती कायमचीच. मीर सय्यद अली हमदानी हा सुफी इराणहून आपल्या सातशे अनुयायांसह काश्मीरला आला. तो स्वतःला सुफी संत म्हणून घेत असला तरी त्या मुखवट्याच्या आडचा त्याचा अत्यंत धर्मांध, असहिष्णू आणि खुनशी चेहरा कधीच लपला नाही. काश्मीरचा सुलतान कुतुबुद्दीन याच्या राजवटीमध्ये hindu आणि त्यांची संस्कृती शिल्लक असल्याचं पाहून तो अतिशय संतप्त झाला. काश्मीरसाठी त्याचं एक महत्त्वाचं योगदान म्हणजे त्यानं काश्मीरमध्ये लोकरीच्या कपड्यांचा उद्योग सुरू केला. त्यामुळं काय झालं, काश्मीरमध्ये अनेकांना रोजगार आणि पैसा मिळायला लागला. शेजारी लडाखमध्ये मेंढ्यांची मोठी संख्या असल्यामुळं अनेक मुसलमानांनी तिथे स्थलांतर केलं. अशा प्रकारे जसा हमदानीचा प्रभाव वाढायला लागला तशी त्याची कट्टरपंथी धोरणं काश्मीरमध्ये राबवली जाऊ लागली. संगीत, नृत्य, कला यासारख्या सांस्कृतिक गोष्टींवरती बंदी आली. तरीही hindu धर्माचं काश्मीरमधून संपूर्ण उच्चाटन न झाल्यामुळे तो एकदा चिडून काश्मीर सोडून निघून गेला होता. हिंदूंना कशी वागणूक दिली जावी याचे सुलतानाला मार्गदर्शन करणारी झकिरात उल मुल्क ही पुस्तिका तो देऊन गेला.
त्या पुस्तिकेमध्ये काफिरांना कशी वागणूक दिली जावी, म्हणजे हिंदूंना, त्याची उदाहरणं दिलीत त्यांनी. कशी वागणूक दिली जावी, तर हिंदूंची नवी मंदिरं बांधण्यास यापुढे परवानगी मिळणार नाही. अस्तित्वात असलेल्या मंदिरांची दुरुस्ती आणि डागडुजी यासाठी परवानगी दिली जाणार नाही. आपल्या मुलांना मुस्लिम नावं देण्याची हिंदूंना परवानगी असणार नाही. हिंदू खोगीर असलेल्या घोड्यावर बसणार नाहीत. त्यांना शस्त्रास्त्र बाळगता येणार नाहीत. त्यांनी हिऱ्यांच्या अंगठ्या घालू नयेत. डुकराचं मांस खाणं आणि विक्री यावर हिंदूंना बंदी राहील. मूर्तीचे मिरवणूक त्यांना काढता येणार नाही. ते मुस्लिमांच्या घराशेजारी आपली घरं बांधणार नाहीत. मुस्लिम कबरस्तानाशेजारी त्यांची स्मशानभूमी चालणार नाही. मुस्लिम प्रवाशांची हिंदूंच्या मंदिरात राहण्याची सोय केली गेली पाहिजे व त्यांचा पाहुणचार केला गेला पाहिजे. कोणाचा? मुस्लिम प्रवाशांचा. गैरमुस्लिमांचा मान राखतील, गैरमुस्लिम मुस्लिमांचा मान राखतील आणि ते आल्यावर मुकाट्यानं तिथून ते निघून जातील. गैरमुस्लिमांचा पोशाख मुस्लिमांपेक्षा वेगळा असला पाहिजे. सुफी मुस्लिमांच्या सहिष्णुतेचं हे एक उत्तम उदाहरण आहे. काश्मीरमध्ये हिंदू शिल्लक आहेत याचा क्लेश व्यक्त करताना तो असं म्हणतो की आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या तरी आपण शांतपणे जगू शकत नाही, कारण पाखंडी लोक जोपर्यंत शिल्लक आहेत व मजेत जगत आहेत तोपर्यंत कोणी शांततेत जगूच कसा शकतो याचं मला आश्चर्य वाटतं. काश्मीरमध्ये कुतुबुद्दीनचा मुलगा सिकंदर राज्य करत होता. सिकंदर, त्याचा पंतप्रधान सैफुद्दीन आणि हमदानी यांनी काश्मीरमध्ये अत्याचाराचं थैमान घालायला सुरुवात केली. हिंदूंवर जिझिया कर बसवला. त्यानंतर त्यांचा तीनच पर्याय देण्यात आले. एक, काश्मीर सोडून जा. दुसरा, मुस्लिम धर्म स्वीकारा किंवा मृत्यूला सामोरं जा. मंडळी, स्वतंत्र भारतामध्ये एकोणीसशे नव्वद साली तिथल्या काश्मीरी पंडितांसमोर हेच तीन पर्याय देण्यात आले. हेच तीन पर्याय: काश्मीर सोडून जा, मुस्लिम धर्म स्वीकारा किंवा मृत्यूला सामोरे जा. जे काश्मीर सोडून गेले नाहीत आणि मुसलमानही झाले नाहीत त्यांना श्रीनगरमध्ये रैनावारी येथे जिवंत जाळण्यात आलं.
त्रास होतो. त्याच्या पुढचं वर्णन वाचून डोळ्यात पाणी येतं. त्याच्या पुढं आहे, जाळण्यात आलं. आजही ही जागा भट्टा मझार म्हणजे पंडितांचं कब्रस्तान म्हणून ओळखली जाते. इतिहासकार डब्ल्यू आर लॉरेन्स म्हणतो, मुसलमान झालेल्या पंडितांच्या जानव्यांचं वजन दोनशे बावीस किलो होतं. घाबरून जे मुसलमान झाले त्यांची जानवी काढावी लागली मुसलमान झाल्यामुळं, त्या जानव्यांचं वजन दोनशे बावीस किलो. जानवं म्हणजे एक सूत असतं असं, ग्रॅम पण नसतं त्याचं वजन. दोनशे बावीस किलो मुसलमान झालेल्या हिंदूंनी काढून ठेवलेल्या जानव्यांचं वजन. तर मारल्या गेलेल्या, जे मुसलमान झाले नाही त्या पंडितांना ठार मारलं, त्या ठार मारलेल्या जानव्यांचं वजन दोनशे साठ किलो, म्हणजे टोटल चारशे ब्याऐंशी किलो फक्त जानव्यांचं वजन. म्हणजे माणसं किती मारली असतील. पुढं धातूंच्या मूर्ती आपल्या सगळ्या देवदेवतांच्या वितळवण्यात आल्या आणि त्यांची नाणी काढली. दगडाच्या मूर्ती फोडल्या, त्यांचे तुकडे मशिदींच्या पायऱ्यांवरती वापरण्यात आले. म्हणजे प्रत्येक मुसलमान मशिदीमध्ये जाताना hindu देवदेवतांच्या तुकड्यांवर पाय देऊन वर जाईल. hindu धर्मग्रंथ दाल लेकमध्ये फेकून देण्यात आले. सगळी ग्रंथालय जाळून टाकण्यात आली. काश्मीरचं प्राचीन ज्ञान संस्कृती यांचा विनाश करण्यात आला. hindu धर्माचा काश्मीरमध्ये लवलेशही राहू नये हे हमदानी पितापुत्राचं स्वप्न पूर्ण करण्याचा आटोकाट प्रयत्न करण्यात आला. इतिहासकार सय्यद अली तारीख ई काश्मीर या ग्रंथामध्ये लिहितो, सिकंदरपुरा इथलं मोठं मंदिर उद्ध्वस्त करून तिथं जामा मस्जिद बांधण्यात आली. खरं तर मोहम्मद हमदानीच्या इच्छेनुसार प्रत्येक गावातलं मंदिर पाडून तिथं मशिदी बांधण्यात आल्या. काश्मीरला त्यांच्या दृष्टीनं स्वर्ग बनवला. सिकंदरनं केलेल्या मूर्तीच्या विध्वंसामुळं त्याला सिकंदर बुत शिकन म्हणजे मूर्तीचा संहारक या नावानं ओळखलं जाऊ लागलं. ललितादित्यानं बांधलेलं मार्तंड सूर्य मंदिर उद्ध्वस्त करण्यात आलं. या मंदिराची भव्यता आणि सौंदर्य इतकं विलक्षण होतं. मोढेरा, मुलतान आणि कोणार्कच्या मंदिरांपेक्षाही मार्तंड सूर्य मंदिर मोठं होतं. याचा विध्वंस करायला सिकंदरला एक वर्ष लागलं. म्हणजे मंदिर किती मोठं असेल.
शेवटी हे होत नाही म्हटल्यावर संपूर्ण मंदिरामध्ये लाकडं भरली आणि ते पेटवून देण्यात आलं. तरीही ते पूर्ण जमीनदोस्त झालं नाही. आजही त्या मंदिराचे भग्न अवशेष त्याच्या त्या भव्यतेची आणि सौंदर्याची ग्वाही देतात. अशा प्रकारे काश्मीरचं प्राचीन सौंदर्य, hindu संस्कृती, hindu धर्म मुसलमानांनी आणि त्यांच्याबरोबरच्या या सुफी नावाच्या संतांनी आपला सर्वनाश केला. पण आम्ही इतिहासातनं काही शिकायलाच तयार नाही. आमच्या बोडक्यावर आजही hindu मुस्लिम भाई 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 करत राहा. पुढे अनेक चॅप्टर आहेत. गुजरातमधलं धर्मांतर, बंगालमधलं धर्मांतर, फार अभ्यासून बरे आणि कुठल्या कुठल्या पुस्तकांवर हा संपूर्ण ग्रंथ लिहिलेला आहे त्या सगळ्या पुस्तकांची नावं आहेत शेवटी. हे बघा, सगळी नावं, कुठल्या कुठल्या पुस्तकांचा आधार घेतला आहे, इतिहासाचा अभ्यास केला आहे, इतक्या हजारो पुस्तकांचा अभ्यास केला आहे जोगांनी आणि या सगळ्यांवरती पुस्तक लिहिलेलं आहे. हे ह्याचं पुस्तक नाही आहे, कसं तरी काल्पनिक नाही आहे, मुस्लिम द्वेषातून लिहिलेलं नाही आहे, इतिहासाचे पुरावे आहेत. आय हिंमत एखाद्या डाव्यामध्ये, आय हिंमत एखाद्या समाजवाद्यामध्ये, कम्युनिस्टामध्ये, तर या पुस्तकाला अभिजित जोगांना त्यांनी चॅलेंज करावं, कोर्टामध्ये खेचावं. हिंमत नाही म्हणून तर गप्प आहेत. फक्त बोलायचं खोटं आहे, खोटं आहे, खोटं आहे, खोटं आहे. असो, भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.
Rashtraya Swaha.